जय भीम.
जय भीम, जय भीम.
बरं, भारतीय संविधान बदला अशा भाषा करणाऱ्या ब- विरुद्ध आपलं काय प्रतिक्रिया आहे?
त्यांच्या बापाची ताकद नाही की संविधान कोणी बदलू शकतात. संविधान बदलण्यासाठी भारतात सर्व राज्य त्यांची सत्ता असली पाहिजे, तेव्हा यांना तो अधिकार भेटेल की हे सत्तेत अं, संविधान बदलू शकतात. मात्र संविधानात काही तरतुदी करून यांचा प्रयत्न जरूर चालू आहे की काही नवीन नवीन अमेंडमेंट आणून ते आपल्यावर लादल्या जात आहेत आणि स- असं हळूहळू संविधानात बदल होणार आणि काही वर्षानंतर अ, आपल्याला दिसेल की आपल्या ज्या- आपल्याला ज्या सुखसोयी भेटतात त्या देखील आपल्या गायब होणार आहेत.
मग आता ज्या संविधान बदलायचं कुडगुडी चालू आहे त्यांची, तर अं, हे कुठे थांबणार असं तुम्हाला वाटतं का?
थांबणार, अवश्य थांबणार. हा जनसमुदाय दाखवा एकदा जे संविधान बदलू इच्छितात आणि येणाऱ्या चोवीस ला आपला समाज यांना उत्तर देणार हे निश्चित आहे आणि कोणाच्या बापात ताकद नाही की संविधान बदलणार म्हणून.
धन्यवाद.
जय भीम, धन्यवाद, जय भीम.
बरं, ठीक आहे.